कपडे वाळू घालत होते बघा गॅलरीमध्ये. कपडे वाळू घातले आणि काहीतरी कपडे घेऊन जावं म्हणलं. काकांचे कपडे काकांच्या रूममध्ये ठेवावं लागते, तर मी अशी काचेला धडकली. ह्या बाजूला रस्ता होता, तर मी त्या बाजूने जायला गेली. त्या बाजूची काच बंद आहे आणि ह्या बाजूची काच उघडी. दोन्ही स्लायडिंग तिकडं ढकललेल्या होत्या आणि मी इतकी जोरात आदळली की माझ्या डोक्याला अक्षरशः ते टेंगोळ आला आणि माझ्या नाकाच्या खालच्या बाजूला म्हणजे माझ्या ओठाला पण लागलं, ओठाच्या वर पण लागले मला. हे बघा मी किती जोरात पडले बघा, एवढा मोठा टेंगोळ आला आहे मला हा. आणि इथं पण लागले मला, काचेला धडकले मी. गॅलरीमधली काच मला वाटलं उघडीच आहे, काच बंद होती, मग उघडी समजून जो भाग उघडा होता त्या बाजूनी आले नाही मी. जी बाजू बंद होती काचेची त्या काचेला धडकले आणि हो कमर एवढा मोठा टेंगूळ आला बघा. आणि लाईट बंद होती, कपडे वाळू घातले, कसलं लागले बघा, कसलं मोठं टेंगूळ आलं आहे मला, दिसते का? तुम्ही सुद्धा गडबड करत जाऊ नका कधी पण. आणि गॅलरीमध्ये जी काच असते ना आपली, ती नीट बघून येत जावा ना. नशीब माझ्या इथं लागलं, इथं कुठं तर हे जर लागलं असतं तर आपला जीव धोक्यात असतो. सांभाळून काम करत जावा, लक्षात राहत नाही कधी कधी. माणूस काय तर विचारामध्ये असतं, त्यावेळेस हे असं घडतं बघा. खूप जोरात लागलं मला. लागल्यावर मला काहीच कळलं नाही. सगळे म्हणाले पडली का, पडली का, पडली का, पडली का म्हणाले. आवाज आला काचेला मी धडकलेला त्यांना, पण येऊन काय कोणी बघितलं नाही तिथं. मग नंतर आल्यावर मग म्हणलं अरे मी नाही, मी धडकले म्हणलं. नवरा पण तिकडं होता, सूनबाई किचनमध्ये, मुलगा बेडरूममध्ये होता. आणि मी धडकले, काचेचा आवाज आला, सगळ्यांना वाटलं पडलीच काय की. लांबूनच म्हणतात पडली का, पडली का, त्यांना वाटलं सहज धडकली काय की वाटलं. पण मी म्हणलं नाही. मग जवळ आल्यावर सांगितलं मी धडकले, दरवाजा उघडा समजून मी काचेला जाऊन धडकले. ती काच कशी आहे, आपल्याला एक बाजू नेहमी जायची सवय, तर ती ह्या बाजूची त्या बाजूला काच गेली. तर मी सहज आपण निघाले, काच लावलेलीच होती, दुसऱ्या बाजूने रस्ता होता, धडकले. म्हणून स्वतःची काळजी स्वतः घ्या, स्वतःचा जीव जपा.
काय नसतं, कोण कोणाचं नसतं, हे खरं असतं बघा, दाखवून दिलं मला. पडली का पडली का करायला येऊन काय पळत पळत कोणी बघितलं नाही पडली का काय झालं की काय नाही, कारण मी गॅलरीत होते ना, दिसत नव्हते मी. बघायला पाहिजे ना पळत पळत येऊन काय झालं काय नाही. याच्यावर म्हणते स्वतःला जपा बाबा, स्वतःसाठी जगा, नाहीतर काय कर नाही, स्ट्रॉंग राहावा. पण ह्या अशा घटना घडतातच. काय म्हणतात, मोठे बहुत आपल्या आयुष्यामध्ये, खूप मोठ्या आयुष्यामध्ये अशी छोटी छोटी गोष्ट तर घडत राहते. त्याच्यामुळं चला काय नाही, पण तरीसुद्धा ना सावधगिरीनं काम करा. आपलं हे शरीर कसं असतं, आता आता माझं वय किती, 55, तर माझं वयाच्या मानाने असं कुठेही मला लागलं पडले की हाडं लगेच मोडतात. संधिवात असल्यामुळे ठिसूळ झालीत माझी हाडं. त्याच्यामुळे म्हणलं जपून करा बाबा. मला आज खूप हे लागलं, चांगलंच लागलेलं आहे मला. बर्फाने शेकलं, मी काहीच केलं नाही ह्याला, पण दुखा लागला आहे माझा डोळा आहे काय कसला टेंगुळ आला. मला वाटते माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा माझ्या डोक्याला टेंगुळ आला. ते एका बुक्कीत टेंगुळ, एका बुक्कीत टेंगुळ आला.